उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या तीन एप्रिलपासून थायलंडच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार. एम्स रुग्णालयांमध्ये रुग्णांची कितीही गर्दी झाली तरी आरोग्य सेवेच्या दर्जाबाबत तडजोड होणार नाही असं केंद्रीय आरोग्यमंत्र्यांचं लोकसभेत आश्वासन. देशी चण्यांच्या आयातीवर एक एप्रिलपासून दहा टक्के आयात शुल्क लावायचा सरकारचा निर्णय. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी पेरलेली शक्तिशाली स्फोटकं निकामी करण्यात सुरक्षा दलांना यश. जागतिक व्यापार संघटनेत वार्षिक निधी योगदान अमेरिकेने थांबवलं. आणि मायामी खुल्या टेनिस स्पर्धेत नोवाक जोकोविच उपांत्य फेरीत दाखल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या तीन एप्रिलपासून थायलंडच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. थायलंडची राजधानी बँकॉक इथं सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेत ते सहभागी होतील. थायलंडचे प्रधानमंत्री पेंतोगटान शिनावात्रा यांनी मोदी यांना या दौऱ्यासाठी निमंत्रित केलं आहे. प्रधानमंत्र्यांचा तिसरा थायलंड दौरा असेल. या दौऱ्यात ते बिमस्टेक नेत्यांशी सहकार्य वाढवण्यासाठी चर्चा करणार आहेत. या भेटीनंतर मोदी श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमारा दिसानायके यांच्या निमंत्रणावरून श्रीलंकेच्या तीन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात ते दोन्ही देशांमध्ये आधी झालेल्या सहकार्याच्या क्षेत्रांमध्ये झालेल्या प्रगतीचा आढावा घेतील. याखेरीज ते अनेक राजकीय नेत्यांसोबत बैठकांनाही उपस्थित राहतील आणि भारताच्या सहकार्यानं राबवलेल्या विकास प्रकल्पांच्या उद्घाटनासाठी अनुराधापुरा इथं उपस्थित राहतील. एम्स रुग्णालयांमध्ये रुग्णांची कितीही गर्दी झाली तरी आरोग्यसेवेच्या दर्जाबाबत तडजोड होणार नाही असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी आज लोकसभेत सांगितलं. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत बासष्ट कोटींपेक्षा जास्त लाभार्थ्यांना विमा कवच देण्यात आलं आहे असं त्यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. यात सहा कोटींपेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिक असून साडेचार कोटी कुटुंबांचा समावेश आहे. राज्यसभेत समाजवादी पार्टीचे रामजी लाल सुमन यांनी राणा संगा यांच्याविषयी केलेल्या विधानाबद्दल माफी मागावी अशी मागणी सत्ताधारी पक्ष सदस्यांनी केली. राष्ट्राच्या आदर्शांचा अपमान कोणीही करू नये आणि अशा थोर व्यक्तींविषयी बोलताना सदस्यांनी संवेदनशीलता बाळगावी असं अध्यक्ष जगदीप धनखड म्हणाले. इतरांच्या भावना दुखावल्या जातील अशी टिप्पणी कोणीच करू नये असंही ते म्हणाले. अध्यक्षांनी सांगितलेल्यांचं सर्वांनी पालन केलं पाहिजे असं संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी सांगितलं आणि सपा खासदाराच्या वक्तव्याचा CONGRESSनं आणि इतर विरोधी पक्षांनी निषेध करावा अशी मागणी केली. देशासाठी लढणाऱ्या प्रत्येकाला आदर दिला पाहिजे, मात्र कायदा हातात घेऊन संबंधित खासदाराच्या घरावर हल्ला करणं योग्य नाही असं विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे म्हणाले. या मुद्द्यावरून गदारोळ झाल्यानं सभागृहाचं कामकाज दुपारी बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं.
देशी चण्याच्या आयातीवर एक एप्रिलपासून दहा टक्के आयात शुल्क लावायचा निर्णय सरकारनं घेतला आहे. अर्थमंत्रालयानं सत्तावीस मार्च रोजी याबद्दलची अधिसूचना जारी केली आहे. चण्याची देशातली उपलब्धता वाढवण्यासाठी आणि किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी गेल्या वर्षी मे महिन्यात सरकारनं चण्याच्या निःशुल्क आयातीला परवानगी दिली होती. याची कालमर्यादा येत्या एकतीस मार्च रोजी संपणार आहे. सरकारच्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एक कोटी पंधरा लाख टन देशी चण्याचं उत्पादन झाल्याचा अंदाज आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तीस मार्च रोजी MAHARASHTRA आणि छत्तीसगडच्या दौऱ्यावर येत आहेत. सकाळी ते नागपूरमध्ये गुढीपाडव्याच्या निमित्तानं स्मृती मंदिर इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक केशव बळीराम हेडगेवार यांना आदरांजली वाहतील. तसंच ते दीक्षाभूमीलाही भेट देतील. त्यानंतर प्रधानमंत्री माधव नेत्रालय प्रीमियम सेंटरचं भूमिपूजन करतील आणि एका कार्यक्रमाला संबोधित करतील. याशिवाय इतरही प्रकल्पांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर प्रधानमंत्री छत्तीसगडला जातील. बिलासपूर इथं तेहतीस हजार सातशे कोटी रुपये खर्चाच्या विविध विकासकामांची पायाभरणी आणि लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. हरियाणाजवळ शंभू आणि खनौरी सीमेजवळ आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना हटवून इथला राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी मोकळा केल्याची माहिती पंजाब सरकारनं आज सर्वोच्च न्यायालयाला दिली. तसंच शेतकरी नेते जगजीत सिंह डल्लेवाल यांनी आज उपोषण सोडल्याचंही पंजाबचे ॲडव्होकेट जनरल गुरमिंदर सिंग यांनी न्यायालयाला सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या तीस तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या मालिकेचा हा एकशे विसावा भाग असेल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात सुरक्षा दलांनी आज सकाळी नक्षलवाद्यांनी पेरलेली शक्तिशाली स्फोटकं शोधून ती निकामी केली. ही स्फोटके पंचेचाळीस किलो वजनाची असून एका मिनी ट्रकचा विध्वंस करून जमिनीत पंधरा फुटांचा खड्डा पडेल इतकी ती शक्तिशाली होती. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या दोनशे बावीसाव्या बटालियननं आज सकाळी एका कामगिरीवरून परत येताना हे स्फोटक शोधून काढलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तीस मार्च रोजी MAHARASHTRA आणि छत्तीसगडच्या दौऱ्यावर येत आहेत. जागतिक व्यापार संघटनेत वार्षिक योगदान थांबवण्याचा निर्णय अमेरिकेनं घेतला आहे. अमेरिका प्रथम या धोरणाचा एक भाग म्हणून अमेरिकेनं याआधी जागतिक आरोग्य संघटना आणि इतर कल्याणकारी आंतरराष्ट्रीय संघटनांमध्ये योगदान देणं थांबवलं आहे.
जागतिक व्यापार संघटनेच्या वार्षिक निधीतला सुमारे अकरा टक्के वाटा अमेरिकेकडून मिळतो. त्यासाठी संघटनेच्या अर्थसंकल्पीय बैठकीत योगदानाविषयी अमेरिकेचा निर्णय अद्याप अंतिम झालेला नसल्याचं अमेरिकेच्या प्रतिनिधीनं नमूद केलं आणि हा निर्णय कधी होईल याबद्दल स्पष्ट माहिती दिलेली नाही. अमेरिकेनं वाहनांच्या सुट्या भागांच्या आयातीवर पंचवीस टक्के कर लावला असून याचा सर्वाधिक परिणाम चीन, जपान आणि कोरियावर होऊ शकतो, कारण वाहनांच्या सुट्या भागांचा त्यांच्या निर्यातीत सात टक्के वाटा आहे, असं मॉर्गन स्टॅनलेच्या अहवालात म्हटलं आहे. यामुळे जपानची औद्योगिक वाढ काही प्रमाणात मंदावू शकते, असंही अहवालात म्हटलं आहे. अमेरिका याशिवाय ऊर्जा, औषधनिर्मिती, सेमीकंडक्टर्स, कृषी आणि धातूंच्या आयातीवर देखील वाढीव कर लावण्याचा विचार करत आहे. भारताची स्वतःची देशांतर्गत बाजारपेठ बळकट असल्यामुळे आणि स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातलं निर्यातीचं प्रमाण तुलनेनं कमी असल्यामुळे भारतावर या जागतिक व्यापार उलथापालथीचा परिणाम कमी होईल, असं या अहवालात म्हटलं आहे. म्यानमारला आज सलग दोन मोठे भूकंपाचे धक्के बसले. या धक्क्यांची तीव्रता सात पूर्णांक सात दशांश आणि सहा पूर्णांक चार दशांश रिक्टर स्केल इतकी होती. या भूकंपाचं केंद्र सागाईंग इथं होतं. या धक्क्यांमुळे अनेक इमारती कोसळल्या. थायलंडची राजधानी बँकॉकमध्येही भूकंपाचे धक्के जाणवल्यानं अनेक नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. इथं कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झाल्याचं वृत्त अद्याप हाती आलेलं नाही. मायामी खुल्या टेनिस स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत आज सर्बियाच्या नोवाक जोकोविचनं अमेरिकेच्या सेबास्टियन कोर्डा याला सहा तीन सात सहा अशा सरळ सेटमध्ये पराभूत केलं. या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पोहोचणारा जोकोविच हा सर्वात वयस्कर खेळाडू ठरला आहे. त्यानं रॉजर फेडरर याचा दोन हजार एकोणीसमध्ये मायामी स्पर्धेच्या अंतिम चार खेळाडूंमध्ये स्थान मिळवणारा सर्वात वयस्कर खेळाडू हा विक्रम मोडीत काढला आहे. या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत जोकोविचची गाठ बल्गेरियाच्या ग्रिगोर दिमित्रोव बरोबर पडेल. भारतीय वेळेनुसार आज रात्री बारा वाजता फ्लोरिडा इथं हा सामना होणार आहे. MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या विडंबन गीतामुळे वादग्रस्त ठरलेला कॉमेडियन कुणाल कामरा यानं आज मद्रास उच्च न्यायालयात याप्रकरणी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला. या प्रकरणी MUMBAI पोलिसांनी दोन वेळा समन्स बजावलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या तीन एप्रिलपासून थायलंडच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार. एम्स रुग्णालयांमध्ये रुग्णांची कितीही गर्दी झाली तरी आरोग्य सेवेच्या दर्जाबाबत तडजोड होणार नाही, असं केंद्रीय आरोग्य मंत्र्यांचं लोकसभेत आश्वासन. देशी चण्याच्या आयातीवर एक एप्रिलपासून दहा टक्के आयात शुल्क लावायचा सरकारचा निर्णय. छत्तीस.